संख्येने इथे उपस्थित राहिल्याबद्दल माझ्या मित्र परिवाराचे मी आभार मानतो. मनापासून ऋणी आहे माझ्यासाठी तुम्ही वेळात वेळ काढून आला. माझे दैवत शिवेंद्रराजे भोसले येणार होते, पण थोडं काही कारणानिमित्त त्यांना येता आलं नाही. तुम्हाला आत्ता फोनवर सांगितलं. एकच सांगतो, आम्ही जोपर्यंत आमच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत आम्ही फक्त छत्रपती शिवरायांच्या इच्छेनिष्ठ राहणार. ह्याच माझे सगळ्यांनी देखील ओवाळी घेतो आणि थांबतो. माझ्याबद्दल पुन्हा एकदा तुम्ही सगळेजण आला, मी आभार व्यक्त करतो. आणि एवढा मोठा कार्यक्रम करण्यात माझ्या मित्रांचं सगळं योगदान असल्यामुळं हा एवढा कार्यक्रम झाला. मी कधी बोलत नाही, पण आज बोललोय. थोडं काही चुकलं असेल तर क्षमा असावी. कोणाकडनं माझं काही हे झालं असेल तर क्षमा असावी. काही स्टेटस वगैरे लई बिझी झाल्यामुळे माझं ठेवता आलं नाही, काय नाही, तर कुणी राग मनात धरू नये, क्षमा असावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्र धीरज ढाणेचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसासाठी मंचकावर असलेले उपस्थित सर्वच वरिष्ठ आणि धीरजचे सगळे मित्र, आज ही एवढी मोठी गर्दी बघून धीरजनं आपल्या कौशल्यानं ते हे मित्र जमवलेत आणि प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारा धीरज म्हणून एक नावलौकिक कमवलेला आहे की ज्याच्यामुळं पेठेतील नागरिकांना सुद्धा मदत होतीये, मित्रांना मदत होतीये आणि ज्याला जिथं अडचण तिथं धीरज कायम उभा असतो. मी आज त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याला खूप खूप शुभेच्छा देतो, कारण की एवढी गर्दी आहे आणि सगळ्यांचीच इच्छा अशी आहे की लवकर आपण धीरजला भेटावं. त्यामुळं मी त्याला सगळ्याच्या वतीनं आणि आपले नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो.